घंटागाडी ही संकल्पना दोन हजार सातमध्ये नव्हती. कचरा टाकायचा कुठे? तिथल्या पाण्याची किंमत आता एक हजार रुपये लिटर झालेली आहे. आमच्या संगमनेर नगरपालिकेला हरित लवादाने पाच कोटी रुपयाचा दंड केला. त्याला ट्रीटमेंट करण्यासाठी आमच्याकडे एस टी पी नाही. लोकांच्या मदतीशिवाय ते शक्य नाही. लोकसहभाग हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. म्हणजे सत्तेचाळीस नगरपालिका आपल्या उत्तर महाराष्ट्रात आहेत. म्हणजे एकाच ग्रामविकास अधिकाऱ्याकडे दोन दोन ग्रामपंचायतींचे चार्ज आहे. ओला कचरा कसा करायचा, सुका कचरा कसा करायचा, ही आज पगाराला सुद्धा पैसे नाही, ही वस्तुस्थिती महापालिकांमध्ये आहे. डेव्हलपमेंट प्लॅन कसा तयार करतात, त्याच्या मागे भूमिका काय, स्वतःच्या बळावर नगरपालिका, ग्रामपंचायती आणि महापालिका उभ्या राहिल्या पाहिजे. दोन हजार सात साली मी अहमदनगर जिल्हा परिषदेचा सदस्य म्हणून निवडून आलो आणि दोन हजार सात ते सतरा दहा वर्ष मी जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम केलं. आणि हे काम करत असताना मला आपल्याला सांगितलं पाहिजे की पहिला जो माझा जिल्हा परिषद गट होता तो आमच्या संगमनेर शहराचे लागूनचे सगळे गाव होते. आणि तिथे असं व्हायचं की त्याच वेळेस माझी आई नगराध्यक्ष होती आणि मी जिल्हा परिषद सदस्य होतो. आणि आमच्या फक्त एक रस्त्याचं अंतर दोघांच्या याच्यात होतं, म्हणजे रस्त्याच्या पलीकडे माझा जिल्हा परिषद गट होता आणि इकडे तिची नगरपालिका होती. आणि घंटागाडी ही संकल्पना दोन हजार सातमध्ये नव्हती. मग लोक काय करायचे, कचरा जो आहे घंटागाडी नगरपालिकेकडे असल्यामुळे कचरा सगळा नगरपालिकेच्या हद्दीत टाकायचे आणि मग नगरपालिका ते उचलायची. आणि अशा पद्धतीने खऱ्या अर्थाने सगळ्यात पहिली माझी शहर विकास या विषयावर सुरुवात झाली. आणि मग माझ्या लक्षात आलं की आता ग्रामीण भागाचे आणि शहरांचे प्रश्न हे जवळजवळ सारखे झालेले आहेत. आज आपण पाहिलं तर मुंबईमध्ये देखील तुम्ही पाहत असाल की देवनारच्या कचरा डेपोचं दर सहा सात महिन्यातून एकदा तरी पेपरला बातमी असते की देवनारच्या कचरा डेपोला आग लागली. तोच प्रश्न आज छोट्या आमच्या पिंपळगाव बसवंत असेल किंवा दुसऱ्या कुठल्या ग्रामपंचायतीला पण आहे की कचरा टाकायचा कुठे, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आज आमच्याकडे वाढतं शहरीकरण होतंय. मुंबईच्या मिठी नदीमधल्या कचरा साफ करण्याचं आणि ते तुंबत असल्यामुळे पूर येण्याचं एक संकल्पना आपण दरवेळेस वाचत असाल की मिठी नदीचं पाण्या साफ करण्यासाठी, त्याचा कचरा साफ करण्यासाठी जेवढा पैसा मुंबई महापालिकेने मागच्या पंधरा वर्षात घातलाय, तुम्हाला जर सांगितलं की तिथल्या पाण्याची किंमत आता एक हजार रुपये लिटर झालेली आहे तर तुम्हाला आश्चर्य वाटेल, परंतु आजपर्यंत इतका करोडो रुपयाचा पैसा हा मिठी नदीचं साफ करण्यामध्ये घातला. आणि तोच प्रश्न आज आमच्या ग्रामीण भागातल्या देखील गटारींच्या बाबतीमध्ये आहे की ती गटार साफ करायला पैसा आणायचा कुठून, ती गटार साफ करायची कशी, ती कुठं सोडायची, ते पाणी कसं सोडायचं. आमच्या संगमनेर नगरपालिकेला हरित लवादाने पाच कोटी रुपयाचा दंड केला साहेब, कारण आम्ही ते पाणी नदीमध्ये सोडत होतो आणि त्याला ट्रीटमेंट करण्यासाठी आमच्याकडे एस टी पी नाही.
आम्ही एस टी पीचा प्रकल्प चालू केला. आमचे सी ओ इथं राहुल वाघ साहेब बसलेले आहे. आम्ही एस टी पीचा प्रकल्प चालू केला, गावकऱ्यांनी तिथल्या विरोध केला की एस टी पी इथं नाही होऊ शकत, कारण त्याच्यात लोकांमध्ये एक कोणीतरी कृती समिती तयार केली आणि लगेच चालू केलं की इथं वास येईल, लोक आजारी पडतील, मुलंच होणार नाही, अमुक होईल तमुक होईल, असे वेगवेगळे प्रकारचे प्रचार चालू केले आणि त्याच्यातून खऱ्या अर्थाने हा एक प्रश्न जिवारीला आला. आणि म्हणून ह्या शहर विकासाच्या बाबतीमध्ये मी सातत्याने मागच्या अनेक वर्षांपासून अभ्यास करतो आहे आणि त्याच्यातूनच मी कॅलिफोर्नियाचे जे गव्हर्नर आहे त्यांचं एक पुस्तक मराठीमध्ये ट्रान्सलेट केलं, ज्याचं तुम्ही आत्ता भाषण आणि कार्यक्रम बघितला. माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे देखील नागपूरचे महापौर म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. शहर विकासाचे एक अभ्यासक ते आहेत आणि म्हणून त्यांच्या उपस्थितीमध्ये आज आपण त्यांच्या उपस्थितीत मी त्या पुस्तकाचं प्रकाशन केलं. त्याच्यात शहर विकासाच्या अनेक संकल्पना मांडण्यात आलेल्या आहे. ते पुस्तक देखील आपल्याला देण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहे, ते पुस्तक देखील आपल्याला पाठवणार आहे. आणि कुठल्याही शहराचा विकास जर करायचा असेल, कुठल्याही गावाचा विकास करायचा असेल तर आपल्याला तिथल्या लोकांच्या मदतीशिवाय ते शक्य नाही. आणि म्हणून लोकसहभाग हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. आणि आजच्या काळामध्ये डिजिटल युग असल्यामुळे डिजिटल टेक्नॉलॉजीचा वापर केल्याशिवाय आपण हे करू शकत नाही. आणि या दोन गोष्टीसाठी आपण खऱ्या अर्थाने ही संकल्पना आज मांडलेली आहे. आणि मग मी ही संकल्पना माझ्या जेव्हा मनामध्ये आली तेव्हा मी स ठरवलं की उत्तर महाराष्ट्रापासून सुरुवात करायची आणि उत्तर महाराष्ट्रातल्या सगळ्या ज्या प्रमुख नगरपालिका आहेत, ज्या प्रमुख नगरपंचायती आहेत, गमेसाहेब आपल्याला माहिती आहे की मध्यंतरी शासनाने धोरण घेतलं आणि सगळ्या तालुक्याच्या ठिकाणी नगरपंचायती करण्याचा निर्णय घेतला. नगरपंचायत तर आपण केली, परंतु आपण त्यांना एक रुपयाचा निधी दिला नाही, सुखसोयी दिल्या नाही. ग्रामपंचायतीच्या कार्यालयामध्येच नगरपंचायत तयार झाली अशी परिस्थिती अनेक ठिकाणी आज आहे. आणि म्हणून फक्त आपण नावाला त्यांना शहर म्हणतोय, परंतु त्यांच्यासाठी जो आराखडा पाहिजे तो आपला कुठल्याही पद्धतीने नाही. आणि म्हणून आम्ही खऱ्या अर्थाने ह्या आजच्या ह्या समिटसाठी फक्त एकशे वीस लोकांना निमंत्रित केलं. तशा एकशे चाळीस आपल्याकडं जागा आहेत, म्हणजे सत्तेचाळीस नगरपालिका आपल्या उत्तर महाराष्ट्रात आहेत, पाच महानगरपालिका आपल्या उत्तर महाराष्ट्रात आहेत आणि आपण साधारणतः एक शहाण्णव नगरपालिका नगर शहाण्णव ग्रामपंचायती अशा आयडेंटिफाय केल्या होत्या की ज्याची लोकसंख्या पंधरा वीस हजारपेक्षा जास्त आहे किंवा ज्यांच्यामध्ये वाढतं शहरीकरण होतं आहे. आज सगळ्या शहरांच्या आजूबाजूच्या ज्या न ग्रामपंचायती आहे त्यांचे प्रश्न हे अत्यंत सिमिलर असे प्रश्न तयार झालेले आहेत. आणि म्हणून आपण शहाण्णव केलं. शहाण्णवचा जेव्हा अभ्यास केला तेव्हा असं लक्षात आलं की या शहाण्णवमध्ये देखील वीस बावीस असे ठिकाणं आहेत का जिथे डबल चार्ज लोकांकडे आहेत, म्हणजे एकाच ग्रामविकास अधिकाऱ्याकडे अधिकाऱ्याकडे दोन दोन ग्रामपंचायतींचे चार्ज आहे. ही देखील एक फार मोठी आपल्याकडच्या प्रशासकीय व्यवस्थेतली अडचण आहे.
आणि म्हणून ही संकल्पना ज्यावेळेस माझ्या मनात आली त्यावेळेस मी पहिल्यांदा डी एम एचे डायरेक्टर मनोज रानडे साहेबांना मी ही संकल्पना सांगितली आणि अर्बन डेव्हलपमेंटचे जे सेक्रेटरी आहेत आसिम गुप्ता साहेब आणि गोविंदराज साहेब यांना मी ही संकल्पना सांगितली आणि त्यांना अतिशय आवडली. मग मी गमे साहेबांना फोन केला आणि गमे साहेबांनी मला आपल्याला सांगितलं पाहिजे की अत्यंत एका सेकंदात सांगितलं की हा अत्यंत महत्त्वाचा उपक्रम आहे आणि हा आपण केला पाहिजे. आणि जे प्रश्न महानगरपालिकांना आहेत तेच प्रश्न नगरपालिकांना पण आहेत आणि तेच प्रश्न आता गावांमध्ये देखील आहेत. कचरा कुठं टाकायचा, ओला कचरा कसा करायचा, सुका कचरा कसा करायचा, कचऱ्यापासून सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आज आपण जे तीन प्रश्न घेतले म्हणून मग आम्ही प्रजा फाउंडेशनशी संपर्क केला, कारण शेवटी हे सगळं करायचं असेल तर कोणीतरी एक चांगलं कॅटलिस्ट त्याच्यामध्ये असावा लागतो. आणि प्रजा फाउंडेशन मला आपल्याला सांगितलं पाहिजे, आपल्या बऱ्याचशा लोकांना फार प्रजाबद्दल माहिती नसते, परंतु मुंबईमध्ये काम करणारी ही एक थिंक टँक आहे ज्याच्या प्रियंका शर्मा मॅडम आणि प्रतीक्षा या दोघींनी हे सगळं काम या ठिकाणी जबाबदारी घेतली. आणि मुंबईमधल्या महापालिका असतील किंवा देशातल्या अनेक महापालिकांना ते वेगवेगळ्या पद्धतीने मार्गदर्शन करतात. ते माझ्याकडे, मी जेव्हा आमदार म्हणून निवडून आलो ते माझ्याकडे पहिल्यांदा आले आणि त्यांनी मला सगळ्या महापालिकांना जो कॉमन प्रोसिजरल प्रोसिजर रूल असतो सी पी आर तो असला पाहिजे अशी त्यांनी माझ्याकडं मागणी केली. मी तो परिषदेमध्ये प्रश्न मांडला आणि आता महाराष्ट्र शासन त्या पद्धतीने निर्णय देखील घेतोय, कारण अनेक महापालिकांमध्ये नियमावलीच नव्हती की कशा पद्धतीने आपण काम करायचं. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, कारण आपण राजकीय निर्णय घेत असताना एखाद्या गावाला आपण नगरपंचायत करतो, एखाद्या गावाला नगरपालिका करतो, एखाद्या मोठं शहर झालं की लगेच महापालिका, लोकांची मागणी झाली महापालिका केली, पण त्या महापालिकांची काय अवस्था आहे हे मी आज सांगायची आवश्यकता नाही. इथं अनेक महापालिकांचे पदाधिकारी बसलेले आहेत की आज पगाराला सुद्धा पैसे नाही, ही वस्तुस्थिती महापालिकांमध्ये आहे. तीच परिस्थिती नगरपालिकेची आहे की नगरपालिकेला निदान शासनाचं मदत असल्यामुळं नगरपालिकेकडे पैसे आहेत. ग्रामपंचायतींना पंधराव्या वित्त आयोगाने थोडंसं तरी सावरलेलं आहे, नाहीतर पंधरा वित्त आयोग जर बंद केला तर मा ग्रामपंचायतींची अवस्था देखील काय होईल आपण विचार केलेलाच न बरा अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून ह्या आजच्या कॉन्क्लेव्हमध्ये, आजच्या या समिटमध्ये आम्ही तीन विषयांवर आधारित हे काम केलेलं आहे. एक म्हणजे डेव्हलपमेंट प्लॅन. आज आपण पाहतो की डेव्हलपमेंट प्लॅन आपण तयार करतो, तो करत असताना आपल्याला त्याचे पूर्ण जे त्याच्या मागचे जे विचार आहे तो माहीत असला पाहिजे की डेव्हलपमेंट प्लॅन कसा तयार करतात, त्याच्यामागे भूमिका काय असते, त्याच्यामागे क- काम कसं केलं जातं, आणि ती एक महत्त्वाची गोष्ट आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने असते. आणि म्हणून डेव्हलपमेंट प्लॅन कसा बनवता, त्याच्या मागचा विचार काय, हा एक पहिला सेशन आपला आहे. दुसरं जे सेशन आपलं आहे ते म्हणजे कचरा व्यवस्थापन. मग त्याच्यामध्ये सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट आणि लिक्विड वेस्ट मॅनेजमेंट. सॉलिड वेस्टमध्ये घनकचरा आहे आणि लिक्विड वेस्ट मॅनेजमेंटमध्ये गटारीचं पाणी किंवा कोणतंही पाणी जे आहे, सांडपाणी, ते कशा पद्धतीने त्याच्यावर ट्रीटमेंट करता येते त्याचा एक विषय आहे. आणि तिसरा अत्यंत महत्त्वाचा विषय सर आम्ही असा घेतलेला आहे, तो म्हणजे की स्वतःच्या बळावर नगरपालिका, ग्रामपंचायती आणि महापालिका उभ्या राहिल्या पाहिजे. शासनाने पैसे द्यावे ही अपेक्षा आता इथून पुढच्या काळामध्ये आपल्याला करता येणार नाही. शासनाची परिस्थिती अत्यंत वाईट आहे आणि ती फक्त महाराष्ट्राचीच नव्हे तर देशातल्या कुठलंच राज्य शासन हे आर्थिकदृष्ट्या आत्ता सक्षम नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून स्वतःच्या स्वतः कसं करता येईल, स्वतःचे पैशाचे उत्पन्नाचे साधनं कसे करता येतील. आज आपण जर बघितलं तर आपल्याला फक्त कमर्शियल कॉम्प्लेक्स सोडून दुसरं उत्पन्नाचं साधन कसं उपलब्ध करायचं याचा आपल्याला काहीही माहिती नाही. परंतु आज या देशामध्ये अनेक अशा नगरपालिका, महानगरपालिका आणि ग्रामपंचायती आहेत की ज्या छोट्या छोट्या उत्पन्नाचे साधनं त्याच्यातून तयार करतात आणि ते स्वतःच्या वाव स्वावलंबी होत आहेत. हे तीन विषय घेऊन आज हा कार्यक्रम आयोजित केला. खरं तर मला आज उल्लेख केला पाहिजे, डी एम एचे आपले विभागीय अधिकारी दुसाने सर, त्यांनी देखील ह्याच्यामध्ये अतिशय म महत्त्वाची भूमिका त्याच्यामध्ये सगळी पार पाडली आणि त्यांनी हे सगळं घडवून आणण्यासाठी प्रयत्न केला. तर या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो, आभार मानतो. गमे साहेब, आपलं देखील मी आभार मानतो की आपण पुढाकार घेतला. कारण शेवटी काय आहे की आम्ही किती चांगला विषय मांडला तरी जोपर्यंत तुमच्याकडून ते पत्र निघत नाही आणि तुम्ही त्याला जोपर्यंत एक त्याच्या सिस्टीममध्ये त्याला टाकत नाही तोपर्यंत आपली यंत्रणा हलत नाही. आपल्या यंत्रणेचं जरा दुर्दैवी परिस्थिती आहे. आणि म्हणून मला आपल्याला विनंती एकच करायची आहे की आजचा जो दिवस आहे, हे काय पाच सात तास जे काय असतील आपले, हे थोडंसं आपण प्रत्येक जणांनी त्याच्यामध्ये मन लावून आपण लक्ष द्यावं. निसंकोचपणे आपण आपले प्रश्न ह्या एक्सपर्ट लोकांना विचारावे, जे जे आपल्या मनात असेल ते ते आपण त्यांना विचारावे, त्यांच्याकडून सगळी माहिती घ्यावी. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण एकमेकात देखील चर्चा करावी. इथं अनेक महापालिकांचे आयुक्त आलेले आहेत, अनेक नगरपालिकांचे चीफ ऑफिसर आलेले आहेत, अनेक ग्रामपंचायती ज्या चांगलं काम करतात त्यांचे ग्रामविकास अधिकारी आलेले आहेत. ह्यांनी एकमेकाशी आपण बोला. शेवटी आपण एकमेकाशी बोललं पाहिजे, कुठंतरी एकत्र आपण आलं पाहिजे आणि नॉलेज शेअरिंग आपलं झालं पाहिजे. या उद्देशाने आज हे आपण केलेलं आहे. तर मी आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि थांबतो. धन्यवाद.